लावा.
कुस्ती मैदानसाठी सुनील मदने उपस्थित झालेले आहेत, त्यांचं हार्दिक स्वागत. समोर एक लंगी भरलेली आहे. प्रेक्षणीय कुस्तीचं मैदान चालू झालेलं आहे. पाचशे रुपये, दोनशे रुपये, तीनशे, सातशे, हजार, हजारापर्यंत कपडे काढा पैलवान. आता वाकरीचा पैलवान विजय झाला.
आतल्या पंचाला विनंती, आपण कुस्तीतलं ज्ञानी असेल तर पंच म्हणून जावा.
पुन्हा एक घंटे समाधान आदलरावचा पट्टा.
ज्या पैलवानाची जमिनीला अगोदर पाठ टेकली तो हरला असं गृहीत धरायचा. चला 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 चला, एक पैलवान घ्या तो दुसरा येतोय तुमच्याकडे, नका पुकरायला.
ए
कुस्ती करा पैलवान, गतिमान कुस्ती करायची.
सुभाष, ए पैलवान, ए ए बाळा, ए चला लवकर इकडे पुढे चला, ए बघू नका इकडे.
चार नंबरची कुस्ती लागती या. शंभर मधली चार नंबर कुस्ती. सुमित बर्गे निमगाव केतकी आणि विराज शिंदे. फोन शिरतचा समीर चव्हाण.
कुस्तीबद्दल बोलायचं आहे. आतल्या पंचानी धर, दोन्ही पैलवान तुमचा आहे. लावा एक पैलवान धरा शिंदे वस्तात, आणा त्याला, तीन पुकार करून त्याला विजय देऊ.
हा कुस्ती करायची पैलवान.
पैलवान मैदानच्या खाली थांबा, सगळे जोड्या जोड्या करून आत येऊ नका, खाली थांबा. पाठीमाग व्यासपीठावरती कुस्त्या बघतायत पाहुणे, खाली उभा राहा. मुलांनी सर सगळ्यांना जोड्या जोड्या करून उभा करा तुम्ही.
साबळे वस्ताद कुस्ती खाली गेली. मुस्ताफा मुलानी कुस्ती मैदानसाठी उपस्थित झालेले आहेत, त्यांचं हार्दिक स्वागत. चला पाचशे पर्यंत हजारापर्यंत कपडे काढा पैलवान, आपल्या कुस्ती आता लागणार आहे. खट्ट आणि काटा कुस्तीचं मैदान, प्रेक्षणीय कुस्तीचं मैदान. कुस्ती निकाली झाल्याशिवाय सोडली जाणार नाही. रणहलगीच्या तालामध्ये आणि तोफेच्या सलामीमध्ये कुस्ती मैदान चालू झालेलं आहे.
लाव कुस्ती.
चला पैलवान पाठीमागे उभा राहिलेली आहे, लवकर पुढं आखाडीच्या गेटवर या.
ए काय रे थांबला तिथं? का थांबला तिथं? ए.